बंधारा दुरुस्तीसाठी जलसमाधी आंदोलन. इंदापूर तालुक्यातील निमसाखर येथे बंधारा दुरुस्ती व रस्त्यासाठी शिवसेनेकडून नीरा नदीमध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात आले. इंदापूर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील निमसाखर पळसमंडळ बंधारा व रस्ता दुरुस्तीची मागणी गेली अनेक वर्षापासून होत होती. मात्र याकडे प्रशासनाची उदासीनता व राजकीय इच्छाशक्तीचा अभाव यामुळे दुर्लक्ष होत आहे. यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडी तसेच इंदापूर तालुक्यातील निमसाखर तर माळशिरस तालुक्यातील पळसमंडळ व परिसरातील नागरिकांकडून जलसमाधी आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे इंदापूर तालुका संघटक सुदर्शन रणवरे यांच्यासह अनेक शिवसैनिक व नागरिक यांनी नीरा नदीपात्रात उतरून जलसमाधी आंदोलन केलं. यावेळी आंदोलनस्थळी इंदापूर बाजार समितीचे संचालक व आप्पासाहेब जगदाळे ठाण मांडून होते. यावेळी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना व निमसाखरच्या ग्रामविकास अधिकाऱ्यांना आप्पासाहेब जगदाळे यांनी आम्हाला ठोस निर्णय द्या व लगेच कामाला सुरुवात करा असं सांगितलं. यावेळी सुदर्शन रणवरे यांच्यासह शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय काळे, शिवसेना इंदापूर तालुका प्रमुख नितीन शिंदे, युवासेना सोलापूर जिल्हा प्रमुख गणेश इंगळे, माजी शिवसेना तालुका प्रमुख योगेश कनसे, अभिजित पाटील, सागर रणवरे, संदीप चौधरी, जयंत मोरे, दया भोसले, प्रकाश चव्हाण यांच्यासह अनेक नागरिकांकडून पाण्यात उतरून प्रशासनाचा निषेध केला. यावेळी पाटबंधारे विभागाचे उपअभियंता दशरथ एखतपुरे यांच्याकडून बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं लगेचच काम तातडीनं सुरू करून या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचं लेखी आश्वासन दिलं. तर या रस्त्याबाबत निमसाखरचे ग्रामविकास अधिकारी सुधाकर भिलारे यांनी या रस्त्यावर आवश्यक येथे मुरूम टाकून रस्ता दुरुस्त करून देण्याचं लेखी आश्वासन दिलं. तर या रस्त्यावर सुमारे 2.5 कोटी रुपयांचा निधी बांधकाम विभागाकडून टाकण्यात आल्याचं सांगण्यात आलं. मात्र अशा प्रकारे निधी टाकल्याची कोणतीही माहिती वरिष्ठ पातळीवरून मिळाली नसल्याचे सांगण्यात आले. जलसमाधी आंदोलनावेळी ग्रामपंचायत सदस्य गोरख शेळके, नंदकुमार रणवरे, माजी सरपंच गोविंद रणवरे, दत्ता साळुंखे, शुभम कदम, पांडुरंग पानसरे, अरविंद अडसूळ, शिवसेना तालुका समन्वयक अरुण पवार आदी आंदोलनात सहभागी झाले होते. तर पोलीस प्रशासनाकडून पोलीस उपनिरीक्षक मिलिंद मिठ्ठापल्ली, रवींद्र पाटमास, सतीश फुलारी आंदोलन स्थळावर होते. दरवर्षी पाटबंधारे विभागाकडून पाणी निघून गेल्यानंतर दर्प टाकण्याचं काम चालू होतं. पाण्याबरोबरच या बंधाऱ्याची परिस्थिती कशी आहे? या बंधाऱ्यावरून जाणाऱ्या लोकांच्या, विद्यार्थ्यांच्या व नोकरदार वर्गाच्या जीवाशी खेळलं जात आहे. साधारण 150 कोटीचा निधी मिळाल्यास नीरा नदीवरील सर्व बंधारे याची दुरुस्ती शक्य आहे. आम्हाला या प्रश्नामध्ये कोणत्या प्रकारचे राजकारण करायचं नसून निमसाखर पळसमंडळ बंधारा व पाण्याचा प्रश्न प्रशासन व शासनाने लवकरात लवकर मार्गी लावावा, अशी मागणी करण्यात आली आहे.